D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
तो ही देशाच्या दृष्टीनं अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे, परंतु हल्ल्यामागचं कारण आणखी वाईट आहे. त्यामध्ये ज्या पद्धती ही राज्यघटनेवरचा हल्ला आहे असं आम्ही मानतो, राज्यघटनेच्या मूलभूत तत्वावरचा हल्ला आहे असं मानतो. अभी जो हमला न्यायाधीश सम्माननीय गवईकर जी के ऊपर हुआ वो बहुत खेदजनक है और वो सिर्फ कोई किसी पर हमला नहीं, तो वो हमारे जो कॉन्स्टिट्यूशन है, हमारी राज्य घटना है, उस पर वो हमला हुआ है, उसके मूलभूत तत्वों पर हमला हमला हुआ है, ऐसा हम मानते हैं.
नाशिक विभागात शेतकऱ्यांच्या समस्यांच्या अनुषंगानं एप्रिल मे महिना एप्रिल पासून गारपीट, वादळ वारा इथून यावर्षी दुर्दैवानं आपल्या हंगामाची सुरुवात झाली. पुढे जून, जुलै, ऑगस्ट या महिन्यांमध्ये देखील लहरी स्वरूपाचा पावसाचा सामना करावा लागला आणि यासोबतच महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या विभागांमध्ये देखील अतिवृष्टीची फार मोठी झळ ही शेतकऱ्यांना मिळाली आणि या शेतकऱ्यांना ही झळ बसत असताना सरकार म्हणून मायबाप सरकारने जे करायला पाहिजे त्यातलं काहीही केलं नाही. त्यामुळे एकंदरीत एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर इतक्या प्रदीर्घ काळात पाऊस, गारपीट, अतिवृष्टी, ढगफुटी, शेतजमिनी खरडून जाणे, भाजीपाल्यांचं, फळबागांचं आणि सर्व खरीप पिकांचं नुकसान झाल्याच्या धर्तीवर सरसकट आपण दुष्काळ जाहीर करा आणि प्रति हेक्टर पन्नास हजार रुपयाच्या नुसार नुकसान भरपाई द्यावी, ही काँग्रेस पक्षाची जी मागणी आहे ती मागणी आम्ही लावून धरत आहोत. मात्र सरकारला काही देणं घेणं नाही. हाताच्या कंगणाला आरसा कसाला एवढी विदारक परिस्थिती असतानाही हे काय करतात आहे तर पंचनामा पंचनामा खेळ खेळतात आहे. आणि या सर्व खेळांमध्ये आपले रमी महाकर जे उत्कृष्ट रमी खेळाडू जे आहेत यांनी या सर्व शेतकऱ्यांच्या थट्टेची सुरुवात केली. भिकारी एक रुपया घेत नाही, आम्ही तुम्हाला एक रुपयात विमा देतो यासारखं बेताल वक्तव्य करण्यापासून तर शेतकरी शासकीय मदतीवर मुलाबाळाचे लग्न करतो इथपर्यंत आणि तेवढ्याने थांबले नाही तर पंचनाम्याच्या अनुषंगानं ढेकळाचा पंचनामा करायचा का, असा बेश्रमपणा या सरकारने यापूर्वी दाखवलेलं असताना पहिले क्रूर स्वरूपामध्ये, पहिले बेशरम स्वरूपात होते, तर आता अत्यंत क्रूर क्रूर पद्धतीनं शेतकऱ्यांशी हे सरकार वागत आहे. त्यामुळे त्यांच्या या सर्व धोरणाच्या अनुषंगाने आम्ही तीव्र शब्दात त्यांचा निषेध करतो. परवाला जे पॅकेज जाहीर झालं हे पॅकेज नाही, हे लिकेज नाही, तर हे फसवणीच अशा प्रकारची वर्तणूक देवेंद्र फडणवीसांनी दाखवलेली आहे. आणि यामध्ये विजेच्या गडगडाट होऊन विजेमध्ये जर कोणाचा मृत्यू झाला, पुरात जर कोणी वाहून गेलं तर त्याला जे चार लाख रुपये दिले जातात त्याचा पॅकेजचा काही संबंध नाही. महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येक माणसाचा विमा काढलेला आहे. त्यामुळे अतिवृष्टीत वीज कडाडून मृत्यू झाल्यास, सर्पदंश झाल्यास पैसे मिळतात. आता हे विम्याचेही पैसे जे आहेत हेही या पॅकेजच्या अर्थानं या ठिकाणी जोडत आहेत. त्यामुळे कोणतंही पॅकेज नाही. त्यांनी स्पष्ट स्वरूपात त्याचा शासन निर्णय काढत असताना पन्नास हजार रुपयापर्यंतची रक्कम आणि कर्जाची आर्थिक तरतूद ही निर्माण करावी. परवा पॅकेज जाहीर करण्याचं कारण काय? पाऊस पडून अतिवृष्टी होऊन इतका विलंब झाल्यावर का? तर काल एन एम एअरपोर्टचं उद्घाटन करण्याकरता देशाचे पंतप्रधान आले होते आणि आता पंतप्रधान येत असताना आता पॅकेज जर नसलं तर शेतकरी हे सलोखा करून सोडतील म्हणून बुद्धिभेद करण्याकरता परवा त्यांनी हे पॅकेज जाहीर केलं आणि काल त्यांनी एन एम एअरपोर्टचं त्यांनी उद्घाटन केलं. हा एन एम एअरपोर्ट जो आहे याला कार्यान्वित व्हायला अजून सहा महिने आहेत. मात्र त्याआधी त्यांना पडलेली जी घाई आहे ही केवळ निवडणुकीच्या अनुषंगानं डमरू वाजवण्याचा हा प्रयत्न आहे. हे सरकारमधील पंतप्रधान मुख्यमंत्री आहेत का डमरू वाजवणारे गारुडी आहेत, हा एक प्रश्न त्या निमित्ताने निर्माण होतो. आणि हा प्रश्न निर्माण होण्याचं कारण काय, तर महाराष्ट्राचा स्वाभिमान, आपली आन बान शान छत्रपती शिवाजी महाराजांचे अरबी समुद्रातले स्मारक आणि त्या स्मारकाचा भूमिपूजन करण्याकरता हे बाबा जहाजात बसून गेले आणि पाण्यावरच काय जे काय त्या कुदळी त्यांनी मारल्या आणि आता लवकरच त्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा पुतळा हा उभारला जाईल असं राणा भीमदेवी थाटात सांगून परतणाऱ्या नरेंद्र मोदींनी या अजून कार्यान्वित न झालेल्या एअरपोर्टचं उद्घाटन करण्याच्या आधी त्यांना शिवाजी महाराजांच्या अरबी समुद्रातल्या पुतळ्याचं काय झालं हाही प्रश्न या ठिकाणी आम्ही आपल्या माध्यमातून करत आहोत. सोबत इंदू मिल जी आहे त्या इंदू मिलचं देखील भूमिपूजन करून परतल्यानंतर तिथे बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचं काय झालं आणि इथपासून तर प्रत्येक माणसाच्या खात्यात पंधरा लाख रुपये जमा जाणार होणार होते, त्याचं काय झालं? दरवर्षीच्या दोन कोटी रोजगार नोकऱ्या ज्या होणार त्या त्या कुठे गेल्या आणि शेतकऱ्याच्या शेतमालाला लागत मूल्यापेक्षा दीडपट भाव देणार होते त्याचं काय झालं? शंभर स्मार्ट सिटी कुठे गेल्या? कृषीवर आधारित उद्योगधंदे कुठे गेले?
हाही प्रश्न या निमित्ताने यांना विचारायचा आहे. आणि हे एअरपोर्ट जे आहे त्याला वर ते एन एम म्हणजे नवी मुंबई असं म्हणण्याचा प्रयत्न करताय, मात्र हा नरेंद्र मोदींचा जो घाट आहे तो स्वतःचं नाव या एअरपोर्टला देण्याचा अर्थ आहे. एन एम म्हणजे काय हे स्पष्ट करावं. इथे दिबा पाटील साहेबांचं नाव त्या एअरपोर्टला द्यावं म्हणून भूमिपुत्र हा आकांत करत आहे, त्यांचा तो मूलभूत स्वरूपाचा अधिकार आहे. मात्र जसं सरदार वल्लभभाई पटेलांचं नाव बाजूला ठेवून अहमदाबादच्या स्टेडियमला स्वतःचं नाव देणाऱ्या मोदींनी आता तोच किस्सा हा मुंबईमध्ये गिरवलेला आहे. त्यांच्या या एन एम नीतीचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. शेतकरी विरोधातील एकंदरीत त्यांच्या भूमिकेचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. आणि हे अवकळी अवकाळा आलेलं एक प्रशासन जे आहे या सर्वांचा धिक्कार करत असताना आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आम्ही संपूर्ण युतीचे आघाडीचे सर्व अधिकार आम्ही स्थानिक पातळीवर दिलेले आहेत. राज्य पातळीवर आम्ही कोणतीही निवडणूक आम्ही आघाडी म्हणून लढणार नाही. आणि इंडिया अलायन्स जो आहे हा संविधानाच्या संरक्षण संवर्धनाकरता आहे, भाजपच्या दंडेलशाहीच्या विरोधात आहे. त्यामुळे हे करत असताना कोणत्याही नव्या भिडूची ही काँग्रेस पक्षाला गरज नाही, हे देखील नाशिकमध्ये या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना सांगू इच्छितो. कायदा आणि सुव्यवस्थेची पुरेपुरी वाट लागलेली आहे. जळगाव जिल्ह्यातील एका मंत्री असणाऱ्या, केंद्रीय मंत्री असणाऱ्या महिलेच्या परिवारातील मुलींना जेव्हा छेडल्या जातं तेव्हा पोलीस स्टेशनमध्ये बसून कुठेतरी धरणे द्यावे लागतात आणि त्यानंतर कारवाई होते. हे जळगावचं जे आहे तेच कुठेतरी पुण्याला स्वारगेटला झालं आणि महाराष्ट्रभर अशा प्रकारचे अत्याचार होत आहेत आणि कायदा व सुव्यवस्थेला पूर्ण हरताळ जी आहे ही देवेंद्र फडणवीसांनी ही फासलेली आहे. आपल्या या भागात आता तुमच्या जिल्हा नाशिक जिल्ह्याला तर अजून पालकमंत्रीच मिळाला नाही. त्यामुळे साध्या साध्या पालकमंत्र्याचे निर्णय हे सरकार घेण्यामध्ये कुठेतरी अक्षम्य हे अक्षम्य दुर्लक्ष झालेलं आहे. कुंभमेळ्याच्या कामात कोणाला किती पैसे खाता येतील याचा त्यांचं नियोजन सध्या सुरू आहे. त्यामुळे मोठे मोठे ठेके हे जवळजवळच्या लाडक्या ठेकेदाराला द्यायचे आणि त्यात कशी पार्टनरशिप करायची यासाठी जे पिस्तुल्या म्हणून त्यांचं टोपण नाव आहे आणि स्वतःला संकटमोचक म्हणून घेतात, हे या विशेष कामगिरीवर या भ्रष्टाचाराच्या अनुषंगानं ते लागलेले आहेत. त्यामुळे पालकमंत्री नसलेला आणि झेंडावंदन तो झेंडावंदन नवीन नवीन मंत्री येणाऱ्या या नाशिक जिल्ह्याचे जे हाल आहेत ते या सरकारने समजून घेत असताना त्याकडे तातडीनं पूर्ण वेळ महाराष्ट्राला गृहमंत्री तथा आपल्या गृहमंत्री मंत्री पूर्ण वेळ मिळावा, तसंच पालकमंत्री देखील द्यावा ही आमची मागणी आहे. नाशिकचा एक वेगळा ठेवा आहे. रामाचं साक्षात प्रभू रामचंद्राचा या ठिकाणी वास्तव्य आहे. काळाराम सारखं मंदिर आहे, काळारामचा मंदिराचा सत्याग्रह या ठिकाणी आहे. अनेक ऐतिहासिक संदर्भ आणि आध्यात्मिक संदर्भ या ठिकाणी आहे. त्यामुळे एक सुसंस्कृत शहर ही या शहराची ओळख आता कुठेतरी ड्रग्सच्या माध्यमातून पुसली जात आहेत का अशी शंका उपस्थित होते. आणि हे ड्रग्सचं रॅकेट चालवल्या कुठून जातं? गुजरातमधून ड्रग नाशिकला येतात आणि नाशिकमधून महाराष्ट्रात जातात का? त्यामुळे या ड्रग्सचं गुजरात कनेक्शन जे आहे, नाशिक ड्रग्सचं गुजरात कनेक्शन हे तातडीनं याचा तो कांडला बंदरावर, अडाणीच्या बंदरवर याचे जे असणारे जे धागेदोरे आहेत ते आपल्याला सगळ्यांना त्याचा पर्दाफाश केला पाहिजे. राहता राहिला महाराष्ट्रात नाशिक एक शांत थंड हवेचं ठिकाण अशा स्वरूपामध्ये नाशिकची असणारी जी ओळख आहे त्या ओळखीला कुठेतरी आता गालबोट लागत आहे. आणि काय लागत आहे तर आता खून सर्वाधिक होण्यामध्ये नाशिक हा दुर्दैवाने महाराष्ट्रात सगळ्यात अग्रेसर आहे. माझ्या माहितीनुसार काही चौवेचाळीस खून नऊ महिन्यामध्ये नऊ महिन्यामध्ये चौवेचाळीस खून जवळपास हे नाशिक शहरात झालेले आहे आणि पंचेचाळीसावा जो खून आहे हा यांनी लोकशाहीचा केलेला आहे. लोकशाहीच्या छातीत रोज खंजीर खुपत असताना एका शहरात पन्नास सुमारे पन्नास खून होणं हे आपण कोणत्या राज्यात राहतो, आपण कोणत्या देशात राहतो? अराजकता निर्माण करणारा देश हा असा झालेला आहे का? अफगाणिस्तानचा तालिबान या सरकारला महाराष्ट्राचा करायचा आहे का, असा थेट सवालही या निमित्ताने आम्ही उपस्थित करतो. आणि या गुंडागर्दीला दुसरं तिसरं काही कारण नसून सत्ताधाऱ्यांनी सांभाळून ठेवलेली पिल्लावळ या गोष्टींकरता संपूर्णतः जबाबदार आहे. आणि ही होत चाललेली जी अधोगती आहे ही ताबडतोबीनं थांबवावी या अनुषंगानं काँग्रेस रणांगणात उतरलेली आहे. काँग्रेस त्यासाठी पूर्ण ताकदीचे प्रयत्न करत आहे आणि कुठल्याही परिस्थितीत हे आम्ही खपवून घेणार नाही, ही आमची असणारी या संदर्भातली भूमिका आहे. वोट चोरीच्या अनुषंगानं देखील आमचे प्रयत्न जे सुरू आहेत ते प्रयत्न देखील पराकोटीचे प्रयत्न आम्ही त्याकरता करत आहोत. मतदार याद्यावर हरकती घेण्याच्या चौदा तारखेपर्यंत हरकती घ्यायच्या आहेत. माझ्या तमाम नागरिकांना, विविध सगळ्या लोकप्रतिनिधींना, केवळ पक्षाच्याच नाही तर नागरिकांनाही माझा अनुरोध आहे, आव्हान आहे त्या चोरीच्या अनुषंगानं आपण आपापल्या स्तरीय स्तरावर आक्षेप त्या ठिकाणी नोंदावे. डुप्लिकेट ट्रिप्लिकेट जे नाव आहे त्या नावांचा लेखाजोखा हा काँग्रेस पक्षाजवळ आहे. आम्ही जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष आणि मागेल त्याला हा आव्हान करतो.
साहेब, गृहराज्यमंत्री योगेश कदम.
गृहमंत्री जे कदम आहेत, गृहराज्यमंत्री, हे कदम कदम त्यांचे एक एक कदम उघडे होत चाललेले आहेत आणि बेताल आणि अत्यंत बेजबाबदार अशा प्रकारचं एक मंत्रिमंडळामध्ये सदस्य असणं हे महाराष्ट्राच्या भूषणाला, महाराष्ट्राच्या एकूण वैभवाला अशोभनीय आहे. या कदमांच्या नी काय केलं होतं स्वारगेटला वक्तव्य की त्या महिलेने जर ओरडली असती, किंचाळली असती तर तिच्यावर बलात्कार झाला नसता, असं बेताळ आणि मूर्खासारखं वक्तव्य करणारे कदम यांना त्यावेळेस थेट मुख्यमंत्र्याकरवी त्यांची पाठराखण करण्यात आली होती. एवढ्याच तर ते थांबले नाही, तर त्यांच्या एकाच परिवारात राहतात त्यांच्या सख्या आई या यांच्या नावावर डान्स बार चालतो, ऑर्केस्ट्रात मुली नाचतात, बारबाला नाचतात, तिथे पोलिसच छापा टाकतात, ते ज्या विभागाचे तोच विभाग गृह विभाग छापा टाकतो, बावीस तरुणींना त्या ठिकाणी पकडल्या जातं आणि असं होऊन एवढी मोठी कारवाई होऊ नये. हे बेशरम गृहमंत्री जे आहे हे या सगळ्या सरकारच्या आणि महाराष्ट्राच्या आबरूची लक्तरं काढलेली आहे. हा नंगा नाच जो घातला जात आहे म्हणजे मंत्रिमंडळातल्या एक एक नमुन्यातला त्यातला एक नमुना आहे. आणि आज आता थेट बंदुकीचा परवाना देण्यापर्यंत जर आता त्यांचे हात पोचलेले आहेत तर यांना तात्काळ मंत्रिमंडळातून बरखास्त केलं पाहिजे. मात्र देवेंद्र फडणवीस प्रत्येक भ्रष्ट माणसाच्या पाठीशी खंबीरपणे उभा असणारा विचित्र आणि विकृत प्रकारचा एक कार्यपद्धतीचे धनी हे देवेंद्र फडणवीस आहे. देवेंद्र फडणवीस कोणी काहीही करा, कोणी किती शिव्या द्या, काही बेताल वक्तव्य ठेवा, अहो नाशिकच्याच आपल्या इथल्या रमी खेळणाऱ्या माणसाला त्यांनी प्रोत्साहन म्हणून मंत्रिमंडळातून तर काढलंच नाही, उलट आता रमीचा खेळ हा लोकप्रिय व्हावा, ऑलिम्पिक आणि आशियाड खेळामध्ये जावा म्हणून त्यांना क्रीडा खाता दिलं. याच धर्तीवर आता कदम जे आहे त्यांना आता प्रमोशन थोड्या दिवसात केला जाईल, कारण अशा सर्वांचा जो आका आहे विचित्र वागणाऱ्यांचा हा दुसरा तिसरा कोण नसून देवेंद्र फडणवीस जे आहे हे या सर्वांचे पाठीराखे आहे आणि त्यांच्या ताकदीच्या भरोश्यावर आणि त्यांच्यामुळे ही ही नुसती मंत्रीच नाही तर त्यांचे आमदार देखील अशा प्रकारे विचित्र पद्धतीने वागतात.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.